नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव यशस्विनी ज्ञानेश्वर रासवे. विषय मांडत आहे शिवशाही ते लोकशाही. विषय आला की लगेच हात घालण्याआधी शिवशाही व लोकशाही म्हणजे काय हे स्पष्ट करणं मला अधिक महत्त्वाचं वाटतं. शिवाजी महाराजांच्या काळात जी शासन प्रणाली होती ती शासन प्रणाली म्हणजे शिवशाही, तर लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. शिवशाही व लोकशाही याच्यात बरेच साम्य आहे. ज्या प्रकारे शिवशाहीत सर्वांना समान न्याय दिलेला होता, अगदी त्याच प्रकारे समता, बंधुता आणि स्वातंत्र्य या तीन मूल्यांवर लोकशाही सुद्धा सर्वांना समान न्याय दिलेला आहे. ज्या प्रकारे लोकशाही संविधानाद्वारे चालते, अगदी त्याच प्रकारे शिवशाही ही मासाहेब जिजाऊंच्या संस्कारांवर व विचारांवर चालते. ही मासाहेब जिजाऊंच्या संस्कारांवर विचारांवर चालते. पण आज कुठेतरी खंत वाटते, कारण शिवशाहीत असणारी कायदेविषयक धोरणं ही खऱ्या अर्थाने सत्तेत राबवली जात होती आणि आज आपल्या लोकशाहीतील कायदेविषयक धोरणं ही फक्त नावापुरतीच मर्यादित राहिली. ही फक्त नावापुरतीच मर्यादित राहिली. आज कुठेतरी खंत वाटते. आज 21व्या शतकात सुद्धा आम्हाला 16व्या शतकात, 17व्या शतकातील शिवशाही याविषयी वाटते. याचं कारण एकच की शिवशाहीत परस्त्रीकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याला जागच्या जागीच शिक्षा दिली जायची. ज्या काळात महाराष्ट्रात शिवशाही नांदत होती, अगदी त्याच काळात एका राजाच्या पाटलानं एका महिलेची अब्रू लुटली होती. जेव्हा महाराजांना ते कळाले तेव्हा महाराजांनी समोर कैद केले पाटलाला आणि न्यायात त्याचे दोन्ही पाय कलम करण्याची शिक्षा दिली. पण त्याच राज्यात जेव्हा लोकशाही नांदत होती तेव्हा सूर्यकांत डोळसे हे कवी फार छान लिहितात. हे लेखक फार छान लिहितात. एक म्हातारी स्त्री कोर्टाबाहेर उभं टाकलेली असते. जेव्हा जेव्हा लेखक त्या म्हातारी स्त्रीकडे पाहतात तेव्हा ते त्या म्हातारी स्त्रीच्या जवळ जातात आणि विचारतात, आजीबाई तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ती आजीबाई म्हणते, बाळ बाळ वयाच्या 17व्या वर्षी बलात्कार झाला होता आणि आज 70व्या वर्षी त्याचा निकाल आहे. बघा कशी आहे आपली न्यायव्यवस्था. आणि ही न्यायव्यवस्था बघितल्यावर मनात प्रश्न पडतो की आपली लोकशाही ही लोकांची आहे की शाही लोकांची? ही लोकांची आहे की शाही लोकांची? आपली लोकशाही ही फक्त बोटाला शाही लावण्यापुरतीच मर्यादित राहिली. असं म्हणतात की भारतातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. मग सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या या भारतात कित्येक शेतकरी कर्जापोटी आत्महत्या करतात. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात शिवशाही नांदत होती तेव्हा एकही शेतकरी कर्जापोटी आत्महत्या करत नव्हता. याचं कारण काय? तर शिवशाहीत असलेली कायदेविषयक धोरणं ही शेतकऱ्याच्या हिताची होती. तर आकारला जाणारा महसूल हा पाहणी करून आकारला जायचा. आज शेतकऱ्याची स्थिती बघून म्हणावं असं वाटतं, जसं वेड्यामध्ये पन्हाळा होता 12 महिने 13 काळ, जसा वेड्यामध्ये पन्हाळा होता 12 महिने 13 काळ, पाऊस असून दुष्काळ आहे राजे विचारून काय, पाऊस असून दुष्काळ आहे आज विचारून काय. शेतकऱ्याची स्थिती आज कशी आहे? विष घ्यायला जरी पैसा नसला तरी घरच्या धनाला फास आहे. विष घ्यायला जरी पैसा नसला तरी घरच्या धनाला फास आहे. व्याजाला व्याज वाढत जातात तरी विचारतात हप्ता कचकवतो. व्याजाला व्याज वाढत जातात तरी विचारतात हप्ता कचकवतो. चला ना राजा, आम्ही तुम्हाला तुमचं महाराष्ट्र दाखवतो, तुमचा महाराष्ट्र दाखवतो.
शेतकऱ्यांना कर्ज घेणं आणि ते कर्ज माफ करणं ही झाली सेवा, पण शेतकऱ्याची कर्जबाजारी होऊच न देणं हे झालं परिवर्तन. आणि हेच परिवर्तन शिवाजी महाराजांनी त्याच्या शिवशाहीत केलं होतं आणि हेच परिवर्तन खऱ्या अर्थाने आजच्या लोकशाहीत झालं पाहिजे. जाता जाता एवढेच म्हणत, होणाऱ्या अन्यायाविरुद्ध मी लढणार आहे, होणाऱ्या अन्यायाविरुद्ध मी लढणार आहे, होणाऱ्या अन्यायाविरुद्ध मी लढणार आहे. ती मशाल बनवून मी पुन्हा पेटणार आहे, ती मशाल बनवून मी पुन्हा पेटणार आहे. इतरांसारखी मी शांत बसणार नाही, इतरांसारखी मी शांत बसणार नाही. लोकशाहीच्या रक्षणासाठी मी लोकशाहीच्या रक्षणासाठी मी झटणार आहे, मी झटणार आहे. हा आशावाद व्यासपीठावरती व्यक्त करते आणि मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देते. धन्यवाद.
यानंतर गंगा.